लोकांच्या समस्या आता या परिसरामध्ये थोड्या प्रमाणात राहिलेल्या आहेत. आमच्या परिसरामध्ये शेतरस्ते असतील, ग्रामपंचायत अंतर्गत पेव्हर ब्लॉक असेल, सिमेंट रस्ते असतील, अ, सिमेंट बंधारे असतील, ये माननीय खासदार व आमदार भुमरे साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग व शेतमजुरी करणारा वर्ग मोठ्या प्रमाणात या युती सरकारवरती आनंदित आहे. यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये हे महिन्याला असेल, हे सगळ्या कामामुळं शेतकरी वर्ग, कष्टकरी वर्ग या सरकारवरती आनंदित आहे. त्यामुळं लोकांची जी अपेक्षा आहे की आपला विकास थांबला नाही पाहिजे, विकासाची गाडी ही पुढं गेली पाहिजे, या हेतूने लोक कमळ या निशाणीवरती भरघोस मतदान करतील ही अपेक्षा आम्हाला ज्या ज्या वेळेस आम्ही प्रचारार्थ गावोगाव फिरत आहे, खेड्यापाड्याने वाडी वस्तीवरती जात आहे, त्यावेळेस मतदाराच्या तोंडातून फक्त मोदी साहेब व शिंदे साहेब यांचं नाव येतंय. हे कशामुळं की लोकांच्या वाटल तिथं रस्ता गेलेला आहे आणि या मतदारसंघाचे आमदार असतील, खासदार असतील, आमदार आमचे विलास बाप्पू असतील, हे असं आहे की जिथं कोणी हात दिला तिथं साहेबांची गाडी थांबते.
पुन्हा मागे त्याला वीर वीर विभागात गेला त्याला थोड्या वेळानं.
म्हणजे ती म्हण आहे, हात दाखवा गाडी थांबवा. कारण की साहेब असतील, बाप्पू असतील, हे कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही की ते कोणत्या पक्षाचे, ते कुठले. हात द्यायला साहेबाला की साहेब थांबतात, विचार जाणून घेतात, त्यांची अडचण काय आहे ही जाणून घेतात. त्यामुळं स्वतः आमचे लाडके खासदार काल पिंपरीराजा येथे प्रचारार्थ रॅलीच्या संदर्भात आले होते आणि साहेबांनी सर्व शिवसैनिक असतील, मित्रपक्षाचे भाजपाचे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असेल, यांना सगळ्यांना सांगितलं की आपल्या या पिंपरीराजा सर्कलमध्ये व पिंपरीराजा गणामध्ये आपल्याला ह्या ज्या उमेदवारांना आहे मोठ्या प्रमाणात निवडून द्यायचं आहे. त्यामुळं आपण सर्व शिवसैनिक असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांनी एकमत एकमताने या पिंपळाच्या सर्कलमधून मोठ्या विजयाने व मोठ्या मताधिक्याने हे दोन्ही सीट निवडून द्यायचे ही त्यांनी विनंती केली. आणि इथला वर्ग जो आहे तो साहेबांचा शब्द खाली पडू देत नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मतदारांना काय आव्हान करसाल? मतदारांना काय आव्हान करसाल तुम्ही?
आमचे लाडके आमदार विलासबापू भुमरे यांच्या माध्यमातून विविध विकास कामे आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात झाले. आज शिवसेना भाजपा महायुतीमध्ये जिल्हा परिषदमध्ये जयश्रीताई पवार व पंचायत समिती पिंपरीराजा गणातून शैलेश भाऊ चौधरी हे निवडणुकीसाठी कमळ या निशाणीवरती उभा आहे. या महायुतीच्या गठबंधनामध्ये आमचे इथले पिंपरीराजा सर्कलमधून दोन्ही सीट मोठ्या प्रमाणात निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा नाही तर गॅरंटी आहे.
ठीक, चला.